छान वाटते आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आहेत ना.
ओपिनियन.
आणि बापरे, पिझ्झा मध्ये पण टी शर्ट आहेत. <laughs> खूप छान विचार केला तुम्ही. खूप छान छान टी शर्ट आले त्या ठिकाणी.
Thank you.
एक हातामध्ये घ्या ना.
काउंटर आहे, याच्यामध्ये ब्लूटूथ अटॅच करून तुम्ही गाणी ऐकू शकता. गणपतीसाठी नवीन डेकोरेशनसाठी चांगला आहे स्पॉट.
याच्यामध्ये पण गाणी आहे.
हो, ब्लूटूथ अटॅच.
पण वेगवेगळं आहे. हे छोटं आहे, हे आहे, हे मोठं आहे.
ते समोरचं पण छान वाटते डिझाईन.
हो, ते येणार तुम्हाला 550ला.
550. नमस्कार तुम्हा सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज मी ठाण्यामध्ये घंटाळी मैदान या ठिकाणी आपली ग्राहक पेठ सुरू आहे, तर या ठिकाणी मी व्हिजिट केलेलं आहे. याची तारीख जी आहे ते 7 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट पर्यंत हे प्रदर्शन चालूच असणार आहे. आणि याची वेळ जी आहे ते सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत हे प्रदर्शन आपल्यासाठी खुलं आहे. तर चला तर मला आपण सविस्तर माहिती घेऊयात आणि या ठिकाणी कोणकोणते स्टॉल या ठिकाणी आलेले आहेत ते जाणून घेऊयात.
मंगल मूर्ती तुमचं पान हवं होतं.
या ठिकाणी पाहू शकाल गणपतीची आरती चालू आहे. तर आपण देखील गणपतीचं नामस्मरण करून या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, ब्रह्मण कलेक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. यावेळेला घेऊन आलोय आम्ही गणपतीसाठी आसन एक्रेलिक मध्ये LED attach आहे. LED मध्ये तुम्हाला लाईट चेंज होतेही दिसतील. हे फोल्डेबल आहे, 18 इंच, 21 इंच.
अच्छा, म्हणजे हे जे आसन आहे ते फोल्डेबल आहे.
हा, फोल्डेबल आहे. याचे साईडचे फ्लॅप काढता येतील तुम्हाला. याचे जे कूर आहेत खालचे ते काढता येतील. फोल्डेबल तुम्ही पॅक बंद करून नेक्स्ट इयर साठी पण युज करू शकता.
अच्छा, आणि याच्यामध्ये साईज वगैरे आहे का वेगवेगळी?
याच्यामध्ये 18 इंच आहे, 21 इंच आणि 24 इंच. 18 इंचाचा आहे तो 4900 ला आहे.
आणि हे जे लाइटिंग आहे समोर बॅकग्राऊंड वगैरे.
हा, याच्यामध्ये खूप प्रकारच्या ना LED light हे केलेले आहेत. त्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत. त्याची प्राइस आहे 3000 रुपये.
अच्छा, आणि पाठीमागे आहे ते
गणपतीच्या मागे सूर्यासारखं जे दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्सच्या डिझाईन्स आहेत. त्याची प्राइस आहे 2400 रुपये.
2400.
गणपतीच्या डेकोरेशनसाठी आम्ही आणले आहेत फुलांच्या माळा, त्या 300 पासून स्टार्ट आहेत.
अच्छा, फुलांची 300
हा, हे शुभलाभ आहे.
आणि याच्या समोर समय वगैरे दिसत आहेत का?
हा, या रिव्हॉल्विंग समई 1100 रुपये प्राइस आहे. स्टडी समईची 1000 रुपये प्राइस आहे.
अच्छा, आणि कलश वगैरे दिसतात, हे समोरचं पण छान वाटतं.
ही पिसारा समई आहे, त्याची 1450. कलश एक घेऊन आलो आहोत आम्ही फिरता, त्याची प्राइस आहे 1450.
1450. छान वाटतं. इकडे कलेक्शन खूप छान आहे.
फेटे आहेत पैठणीमध्ये, त्याची प्राइस 1200 रुपये आहे. फेट्यांमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन्स आहेत, वरती आहेत.
वेगवेगळ्या डिझाईन. हा, लावून
हे बघा, गणपतीच्या डेकोरेशनसाठी ह्या खूप चांगल्या आहेत. ह्या 650 ला 6 पीस येतात.
आणि हे कितीला आहे? अच्छा, 650 रुपयाला 6 पीस ना?
हो हो.
आणि समोर कलश वगैरे पण दिसतायत ना?
हा रेक्झिन पॉली मटेरियल मध्ये येतो. याची प्राइस आहे 2100 रुपये. गजलक्ष्मी आहे, आपल्या घराच्या वास्तूसाठी खूप चांगल्या आहेत. त्या 2100 रुपये जोडी. स्टार 24 मंत्र आहेत. ब्लूटूथ अटॅच करून पण तुम्हाला जो पाहिजे तो मंत्र किंवा गाणी तुम्ही याच्यामध्ये ऐकू शकता. 1 इयर वॉरंटी आहे. अँप्लिफायर बेस याच्यामध्ये स्पीकर आहे. याचा आवाज मधुर येतो.
आणि हे
चार्जेबल आहे, हे चार्जेबल आहे. चार्ज केल्यानंतर 8 ते 9 तास पर्यंत तुम्ही ऐकू शकता याच्यामधले मंत्र.
अच्छा, आणि मग समोरचा दिवा तो पण तसा असेल ना? त्याच्यामध्ये पण
हा, त्याच्यामध्ये पण 22 मंत्र आहेत.
22.
22 मंत्र आहेत. त्याची प्राइस आहे 800 रुपये. काउंटर आहे, याच्यामध्ये ब्लूटूथ अटॅच करून तुम्ही गाणी ऐकू शकता. गणपतीसाठी नवीन डेकोरेशनसाठी चांगला आहे स्पॉट.
याच्यामध्ये पण गाणी आहे.
हो, ब्लूटूथ अटॅच करून तुम्ही गाणी ऐकू शकता त्याच्यामध्ये. ब्लूटूथ अटॅच.
प्राइस काय बोलले त्याची?
याची प्राइस आहे 1100 रुपये.
1100 रुपये. पण खूप छान आहे सगळं कलेक्शन. आणि तुम्हाला जर का कॉन्टॅक्ट वगैरे करायचा असेल तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर? हा, तर जर का ऑनलाईन वगैरे
हा बघा, हा ऑनलाईन साठी तुम्हाला नंबर आहे.
अच्छा, चालेल. त्याच्यावरती कॉन्टॅक्ट वगैरे करून आपण मागवू शकता. नमस्कार.
नमस्कार. आमचं स्टील वरती सिल्वरचं प्लेटिंग केलेले वस्तू आहेत.
अच्छा,
रजत स्पर्शनम म्हणून स्टॉल आहे आमचा.
हा कशामध्ये?
हा कॉपर वरतीच आहे, पण ऑक्सिडाइज पॉलिश आहे.
अच्छा, कितीला येतो?
हा 1800चा आहे.
अच्छा, आणि त्याच्यामध्ये समोरची डिझाईन दिसते ना?
हा, त्याच्यामध्ये हे एक आहे.
छान वाटतं. हा पण ऑक्सिडाइज मध्ये आहे ना?
हा, ऑक्सिडाइज पॉलिश आहे.
अच्छा, आणि समोरचे हे जे काही पिकॉकचे वगैरे दिसत आहेत ते?
ते असं प्लेटर म्हणून यूज करू शकता, डायनिंग टेबल वरती वगैरे ठेवायला.
अच्छा, डायनिंग टेबलवरती ठेवायला छान आहे.
हळदी कुंकूचं करंडे वगैरे आहेत, वाटी आहेत, दिवे आहेत, असे पूजा सेट्स आहेत, समया आहेत.
अच्छा, पूजा सेट मध्ये काय काय आहे?
दोन हळदी कुंकवाचे भांडे आहेत, अगरबत्ती स्टँड आहे, बेल आहे आणि प्रसादासाठी.
अच्छा, आणि याच्यामध्ये दोन साईज येतात का?
हा, ह्या दोन साईड आहेत. हे मीना काम केलेलं आहे. असं ऑक्सिडाइज पॉलिश मध्ये पण येतं.
अच्छा
त्याला खाली असं स्टँड आहे एलिफंटचा.
अच्छा, एलिफंट स्टँड आहे का? आणि घुंगरू पण येत नाही याला?
हा, साईडला घुंगरू आहे.
हे समोरचे जे आहे ते?
हा असा एक आहे.
ह्याच्यामध्ये दिवा, अगरबत्ती स्टँड आणि वाटी आहे.
आणि समोरचं काय आहे?
असे बाऊल आहेत प्रसाद वगैरे ठेवण्यासाठी, फळ ठेवू शकता, प्रसाद ठेवू शकता.
अच्छा,
चौरंग आहेत, वेगवेगळ्या शेप मध्ये आहेत.
चौरंग. अच्छा, आणि पेले वगैरे आहेत ना, वाटी वगैरे वगैरे दिसतोय ना,
हा, पेले आहेत, वाटी आहे. हे मिरर आणि कोंब आहे.
मिरर आणि प्लेट वगैरे कितीला आहे?
वेगवेगळी किंमत आहे. नुसते प्लेटी वगैरे पण आहेत, 1000 रुपयापासून स्टार्ट आहे.
अच्छा, आणि समोरचे ट्रे वगैरे आहेत ते
ट्रे 1200-1500 पासून सुरुवात आहे. असे बास्केट्स आहेत.
अच्छा, हे फुलांसाठी वगैरे ना.
हा, फुलं.
नमस्कार, आपल्याकडे इलेक्ट्रिक दिवे आहेत. गणपती करताना, सजावटी करताना तोरणं आहेत, उभी तोरणं आहेत. इथे सिंगल दिव्यापासून स्टार्ट होतो, मग 3 दिव्यांचं माळ आहे, 5चं, 7चं, 10चं असे वेगवेगळे आहेत. नंतर हे आडव्यामध्ये तोरणं आहेत आपल्याकडे, हे 10 फुटी आहे, 5 फुटी आहे ह्याच्यामध्ये. नंतर हा असा एक पूर्ण तोरण आहे जे गणपतीच्या मागे छोटी मूर्ती त्याच्या मागे बरोबर बसतं आणि खूप सुंदर दिसतं. नंतर पिकॉक लांबण दिवा आहे, समई आहे, दीपमाळ आहे आपल्याकडे ही छोट्यांमध्ये. हो, नाही, इलेक्ट्रिक वर आहे, 1 इयर वॉरंटी येणार तुम्हाला सगळ्या लाईटची. नंतर मोठ्यामध्ये दीपमाळ आहे ही. हो हो, लांबण दिवा, हँगिंग लांबण दिवा पण आहे आपल्याकडे हा. आणि ह्या मोठ्या उदबत्त्या गणपती स्पेशल आपल्याकडे उदबत्त्या आहेत, खूप सुंदर सुवासित उदबत्त्या आहेत.
त्याच्यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स
हो, प्रत्येकी वेगवेगळे आहेत, बरेच प्रकार आहेत, 10-12 प्रकाराच्या उदबत्त्या आहेत मोठ्या, आणि छोट्या उदबत्त्या पण असतात. आता डिस्प्ले लावतोय आपण, ते पण 50 प्रकाराचे असतात. धूप असते आपल्याकडे,
आणि याची काय प्राइस आहे अगरबत्तीची?
150 पासून स्टार्ट आहे, 150 वाली आहे, 200 वाली आहे, जसं तुम्ही घ्याल तसं. ते तासांवर असतं ताई, 4 तास, 5 तास, 6 तास, त्या हिशोबाने उदबत्त्यांची कॉस्टिंग असते आपली.
आणि
ते 6,500ला फायबर मध्ये येणार.
फायबरमध्ये 6,500 आणि छोट्यामध्ये आहे.
हो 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 हो, ही 1750 ला नायलॉन प्लास्टिक मध्ये.
नमस्कार,
नमस्कार,
तुमच्या स्टॉलचं नाव?
माझं स्टॉलचं नाव आहे वैजयंता आर्ट्स आणि माझ्याकडे सगळे हँडीक्राफ्टचे प्रोडक्ट्स आहेत, सगळे हाताने बनवलेले आहेत.
अच्छा,
ॲक्रेलिकच्या रांगोळ्या आहेत,
आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स वगैरे असतील ना?
खूप साऱ्या डिझाईन्स आहेत आणि खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारे करता पण येतात.
अरे वा, अशा प्रकारे. अच्छा, म्हणजे वेगवेगळे पार्ट्स आहेत ना याचे रांगोळीचे, आणि ते आपल्याला एकत्रित करून लावायचे.
हो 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 हो.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये डिझाईन आणि कलर्स वेगवेगळे येतील ना?
हो हो हो, कलर्स आहेत वेगवेगळे, डिझाईन्स पण वेगवेगळे आहेत.
अच्छा. अच्छा, जसं की हे समोरच्या दिसत आहेत त्या छान वाटतात. कितीला आहे?
ती छोटी येणार तुम्हाला 250ला आणि मोठी येणार तुम्हाला 950ला.
250ला. 950.
हो, हे वॉश केली तरी चालते, काहीही होत नाही यांना. ॲक्रेलिक आहे.
ॲक्रेलिक. ॲक्रेलिक म्हणजे नेमकं काय आहे?
ॲक्रेलिक म्हणजे प्लास्टिक पेक्षा बेटर.
अच्छा, कारण मी भरपूर हा शब्द ऐकले पण नेमकं काय हे मला माहित नव्हतं.
ॲक्रेलिक म्हणजे प्लास्टिक पेक्षा बेटर आहे ऑप्शन.
चालेल. याच्यामध्ये याची प्राइस आहे 120 रुपये ना?
हो हो हो
अच्छा, म्हणजे प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे. जशी की समोरची 700 रुपये.
हो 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 हो.
आणि या कशामध्ये?
हे फर मध्ये आहे, हे तुम्हाला पाहिजे तसं बनवून मिळेल.
फर मध्ये. अच्छा, म्हणजे लोकरचा एक दुसरा प्रकार.
सध्या याचा ट्रेंड खूप आहे.
हो हो हो. आणि हे वॉशेबल पण आहेत ना, आणि जरा कपड्यामध्ये मोडतात त्याच्यामुळे.
हो हो हो.
चालेल. हे काय आहे समोर? तोरण आहे का की रांगोळी?
तो उंबरठ्याच्या बाहेर पट्टा ठेवायला.
अच्छा, उंबरठ्याच्या बाहेर ठेवण्यासाठी ना. ते समोरचं पण छान वाटते डिझाईन.
हो, ते येणार तुम्हाला 550ला.
550.
हँडमेड आहे पूर्ण, लिप्पन आर्ट.
कोणता?
लिप्पन आर्ट.
लिप्पन आर्ट.
गणपतीच्या मागे डेकोरेशनला ठेवू शकता, पुढे ठेवू शकता.
अच्छा, म्हणजे बॅकग्राऊंड साठी वगैरे.
हो हो.
छान. कितीला आहे?
हे येणार तुम्हाला 750ला.
750. याच्या म्हणजे सायझेस वगैरे असतील ना वेगवेगळ्या?
हो, साईज आहे, कलर आहे. ही लावली.
माझ्या स्टॉलचं नाव आहे सांची आर्ट्स. आमच्याकडे ज्या सगळ्या हँडमेड वस्तू आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या राज्यातनं आलेल्या असतात. त्याच्यामध्ये टेराकोटा आहे, मग सिरामिक आहे, लाकडी इन्स्ट्रुमेंट्स आहेत. मग टेराकोटा.
अच्छा, हे समोरचे जर असे ह्याच्याविषयी सांगा ना, काय आहे हे?
हा, हे ना वूड कोलाज म्हणतात त्याला. ही त्या त्या रंगाची लाकडं असतात, त्याला वर्ण रंग नाही दिलेला कशालाच.
Wood collage. अच्छा, कशालाच कलर नाही दिलेला.
नाही, कशालाच रंग नाही आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला ते जाणवेल.
डिझाईन्स येतात त्याच्या वेगळ्या वेगळ्या.
हो, खूप वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत आणि त्याचे कॉस्टिंग पण वेगवेगळं आहे. हे छोटं आहे, हे आहे, हे मोठं आहे. त्याच्यानंतर हे जे आहे हे सिरामिक आणि एमसीलचं कॉम्बिनेशन आहे आणि त्याला मेटॅलिक पेंट केलेलं आहे.
सिरामिक आणि एमसी.
हे सगळं टेराकोटा आहे. स्वयंपाक करणारा टेराकोटा हे तीन प्रकारची माती एकत्र केलेली असते.
टेराकोटा. टेराकोटा म्हणजे काय? अच्छा, तीन प्रकारची माती.
हा हा, आणि हे नंतर मग भट्टीतनं भाजलेलं असतं. आता हे बघा, एवढं मेटॅलिक साऊंड आहे त्याला, पक्क भाजलेलं असल्यामुळे.
अरे वा. अच्छा, ही कशामध्ये?
हे सगळं लाकडी आहे.
लाकडी ना.
हा,
अच्छा, काय प्राइस आहे याची?
याची 1400 रुपये.
अच्छा, आणि पाठीमागे तबला वगैरे आहे की?
तबला आहे 700 रुपये, 600 रुपये. पेटी आहे 700 रुपये.
अच्छा,
मग ढोलक आहे 450. मृदुंगम आहे. मग हे पण आहे, गिटार पण आहे, इलेक्ट्रिक गिटार आहे.
अरे वा, गिटार आहेत ना.
हा,
अच्छा, आणि याच्यामध्ये साईज एवढंच मिळतील ना?
हो, साईज एवढेच असतात.
अच्छा, आणि हे समोरचे तुम्ही मला तर wooden craft वगैरे दाखवली, त्याची काय प्राइस आहे?
हे कुठले? हे 2000 रुपये.
2000.
हा, एकाची.
अच्छा, आणि हे सिरॅमिक मध्ये वगैरे आहेत का?
सिरामिक मध्ये खूप मोठं रेंज आहे. हे 400 आहे, हे 400 आहे.
मग हे 450 आहे, ते 900 आहे, ते 800 आहे. त्याच्यात पण डबल फिगर आणि सिंगल फिगर असं असतं.
अच्छा.
त्याच्यातही हे असं डबल फिगरचं आहे.
अच्छा, याच्यामध्ये सायझेस वगैरे आहेत ना अशा वेगवेगळ्या?
हा, ह्या वेगवेगळ्या साईजेस आहेत.
अच्छा, आणि हा आपल्याला सेट पूर्ण कितीला मिळेल?
हे 450ला एक आहे आणि हा 450ला एक आहे.
एक 450ला एक का? अच्छा. नमस्कार सर.
नमस्कार, माझं नाव आशिष आणि मी ब्लिस टी शर्टचं माझं प्रोडक्ट आहे आणि आमचं 100% कॉटन, एक्सपोर्ट क्वालिटी कॉटनचं असतं प्रोडक्ट. आणि असे काही टी शर्ट्स आमच्याकडे आहेत, काही म्युझिक रिलेटेड असतात किंवा काही असं फुटबॉलवर काही आम्ही डिझाईन केलेले आहेत, काही असे डिसेंट ह्युमर आम्ही केलेले आहेत, किंवा असं आता फ्रेंडशिप डेवर आम्ही हा एक केला होता, दोस्त मुझे सुधरने नहीं देते, किंवा WiFi, God is like WiFi, अशी काही वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
कोट वगैरे. अच्छा, फ्रेंडशिप डे special. अरे वा, वायफाय स्पेशल पण छान आहे.
किंवा लहान मुलांमध्ये बघाल तर 2 वर्षापासून 13 वर्षापर्यंत वेगवेगळ्या साईजचे तुम्हाला सगळे डिझाईन बघायला मिळतील,
अच्छा, म्हणजे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत.
मोठ्यांपर्यंत सगळे. म्हणजे 2 वर्षापासून 13 वर्षापर्यंत लहान मुलांचे आणि 38 ते 46 मोठ्या साईजमध्ये भेटतील.
अच्छा, हे शिवाजी महाराजांच्या मध्ये पण आहे ना, एक ओपन करून दाखवा.
शिवाजी महाराजांचं पण हर हर महादेव, मोहिमेवर जाणारे राजे आहेत आणि त्यांच्या मागे मावळे आहेत आणि भगवा झेंडा घेऊन अशी मोहिमेवर जाणारे राजे
अच्छा, टी शर्ट आहे ना, आणि लहान मुलांमध्ये पण येईल का हा?
लहान मुलांमध्ये पण आहे. याची प्राइसिंग 2 आणि 4 वर्षाचे जे आहेत त्याचे 400 रुपये, 6 आणि 8 वर्षाचे ते 450 रुपये, 10 आणि 12 वर्षाचे आहेत ते 550 रुपये.
आणि याच्यामध्ये कलर्स वगैरे येतील ना?
खूप कलर्स आहेत आणि सगळे कलरची गॅरंटी असते आमची.
हा समोरचा दाखवा ना.
हा एक रूपक तलावर आम्ही केलाय. रूपक तलाचे बोल आहेत आणि तालातली गाणी आहेत बॅकग्राऊंडला.
अच्छा, छान वाटतंय.
असे काही छान वेगळे युनिक डिझाईन्स तुम्हाला बघायला मिळतील.
आणि प्राइस काय आहे टी शर्टची?
प्राइस यांचे मोठ्यांचे 700 रुपये आहेत आणि लहान मुलांचे 400 ते 550 पर्यंत.
अच्छा, या ठिकाणी बघा, खूप छान असा टी शर्ट तुम्हाला या छानशा थीम मध्ये या ठिकाणी मिळणार आहे. आणि हा प्रिंटेड आहे ना?
हा प्रिंट आहे आणि वॉशिंग मशीनला वॉश करा, काही होत नाही त्याला. Export quality.
काय प्राइस आहे बोलायची?
ह्याचे 550 रुपये.
550 रुपये. अच्छा, याच्यामध्ये गणपती बाप्पा पण छान वाटतोय, मस्त आहे.
हा, स्टार्ट. नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. माझ्या ब्रँडचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. आपल्याकडे बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू आहेत. तर आपल्याकडे बघायला गेलं तर आता नवरात्र, आपलं गणपती येत आहेत, श्रावण चालू आहे, तर आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत, जे अखंड आपण 10 दिवस कंटिन्यू जरी लावला तरी ह्याला तड पडत नाही, काजळी धरत नाही, देवघर काळं होत नाही. आपल्याकडे 6 तासापासून ते 36 तासापर्यंत असे दिवे आहेत. असे जर डेकोरेशन करायचं असेल काचेमध्ये तर हे बघा, माझ्याकडे स्टँड लामण दिवा आहे, मयूर दिवा आहे, लहान साईज मध्ये पण आहे, मोठ्या साईज मध्ये आहे. असं सेंटरला आपण लावू शकतो. असा 5चा दिवा आहे, दीपमाळ आहे.
2 लेअरची, 3 लेअरची, जसं पाहिजे तसं आपण कस्टमाइज करून पण देतो. अगदी तुमच्या समयावर जर आपल्याला हंडी हवी असेल तर आपण समईवर हंडी सुद्धा अशी बनवून देतो. समया आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, जेणेकरून आपल्याला त्याच्यावर काच पण मिळेल. निरंजन आहेत, हे बघा, अगदी 100 रुपयापासून असे निरंजन आहेत. हो, तुम्हाला जर गिफ्ट वगैरे हा अगरबत्ती स्टँड आहे, निरंजन आहेत, नंदादीप आहे, अत्तराच्या कुप्या आहेत, जे वर्षानुवर्ष याच्यातलं अत्तर उडत नाही अशा अत्तर कुप्या आहे, हळदी कुंकुवाचा आहे.
स्टँड पण आहे ना?
2 in 1 दिवा विथ फ्रेग्रन्स. आपण अगरबत्ती धूपस्टिक लावतो त्याच्याऐवजी एकामध्येच 2 प्रकार होऊन जातात. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती वाटीमध्ये पाणी घालायचं आणि 4 ड्रॉप्स अरोमा ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो ना, तो सुद्धा जर नुसता ठेवला तसा मेल्ट होतो. कसं आहे, रुखवतीसाठी जर पूजा सेट लागत असेल तर आपल्याकडे पूजा साहित्य आहे. हे बघा, काचेची पितळेची घंटी बघितली, आपल्याकडे काचेची आहे बघा,
खूप छान वाटते.
सुरेख वाजते. त्याचा हा पूजा सेट आहे, याच्यामध्ये टोटल 10 वस्तू येतात. तुम्हाला काही ऍड करावं लागेल. त्याच्यामध्ये लहान साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे. आता आपल्याला हे बघा, आरतीसाठी जर लागत असेल धुपारती, त्याच्यासाठी आपण धुपारतीचं पण बनवलेलं आहे. पंचारती आहे, जेणेकरून आपण ह्याच्यामध्ये कापूर जरी जाळला तरी ह्याला तडा पडणार नाही. अगदी आपण वाती सुद्धा लावू शकतो, तडा अजिबात पडत नाही, कारण ही बोरोसिलची काच आहे. आणि अशा रिफ्लेक्शन हंड्या आहेत, जे दिव्यावर काच ठेवली की त्याचं प्रतिबिंब समोरच्या भिंतीवर दिसतं. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देणार, तुम्हाला ज्या साईज मध्ये किंवा तुम्हाला तुमच्या जे देवांचं पाहिजे असेल ते पण मिळेल आपल्याकडे.
आपल्याकडे याच्यामध्ये काय प्राइस चालू आहे?
आपल्याकडे हंडी दिवा डिश मध्ये 550 पासून स्टार्टिंग रेंज आहे. दिव्यांमध्ये आपल्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
आणि करंडा वगैरे?
करंट आपल्याकडे 250 आहे, 200.
आणि समोरची पूजा थाळी
ती 3000ची फुल सेट, त्याच्यामध्ये 10 वस्तू येतात टोटल्स. पंचारती आहेत.
समोरची सांगितली.
समोरचे सेट 600 पासून नुसती काच, आणि फुल सेट पाहिजे असेल तर 1000 पासून स्टार्टिंग आहे. हा, आणि ऑल इंडिया पण मी कुरिअर वगैरे करते. माझे इन्स्टा फेसबुकला सुद्धा आहे, व्हॉट्सअपला पण आहे. आणि तुम्हाला घर बसल्या जर डिलिव्हरी हवी असेल तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9967066829. Mangalmurti collection. Thank you.
Sawant. आमच्या स्टॉलचं नाव स्पर्श क्रिएशन आहे. आम्ही पूर्णपणे लखनवीमध्येच काम करतो. माझ्याकडे शॉर्ट टॉप्स, लॉंग टॉप्स वेगवेगळ्या मटेरियलमध्ये बनवलेले आहेत लखनवीमध्ये. प्रिंटेडमध्ये असे येतील, मल कॉटनमध्ये शॉर्ट टॉप.
शॉर्ट टॉप आहेत ना हे? मल कॉटन. याच्यामध्ये सायझेस वगैरे असतील ना?
हो, आमच्याकडे स्मॉल पासून 5XL पर्यंत साईजेस आहेत शॉर्ट टॉप्समध्ये, लॉंग टॉप्समध्ये.
समोरची पण छान वाटतायत हे. मोडाल. अच्छा, शॉर्ट कुर्ती नाही, लॉंग मध्ये दाखवा नाही.
शॉर्ट कुर्ती लॉंगमध्ये हे बेसिक रेंज आहे आमची केम्ब्रिक कॉटनची.
ही 600 पासून सुरुवात आहे.
अच्छा, किती? 600, 600 रुपये.
600 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, फक्त कुर्ता ना?
कुर्ता, फक्त कुर्ता.
अच्छा, आणि पॅन्ट वगैरे?
पॅन्टमध्ये माझ्याकडे तीन प्रकार आहेत. ह्या कॉटनच्या पॅन्ट्स आहेत कलरमध्ये,
अच्छा,
प्लाझोज आहेत आणि स्ट्रेचेबल पॅन्ट्स येतील अशा. पॅन्ट्समध्येही माझ्याकडे सायझेस आहेत. बेसिकली फोर वे स्ट्रेचिंग आहे. बेसिकली
पॅन्ट मध्ये काय रेंज चालू आहे?
750 पासून स्टार्टिंग आहे.
750. अच्छा,
मटेरियलमध्ये आहेत, सगळ्या लाईट वेट आहेत, वॉशेबल आहेत आणि छान ड्युरेबल आहेत. चेन, रनर, अस्तरची आम्ही खूप चांगल्या ह्याने काळजी घेतो की चांगल्या हे असतील. आतमध्ये आतलं अस्तरही चांगल्या ह्याचं वापरतो. हे सगळ्या मशीन वॉश होऊ शकतात.
आणि याच्यामध्ये सायझेस वगैरे असतात की एकच साईज आहे ही?
नाही, साईज असतात, वेगळ्या वेगळ्या साईज असतात, वेगळे वेगळे पॅटर्न्स असतात. हे आपल्या खणामध्ये आहेत. खण पण ओरिजिनल वापरतो, पॉलिएस्टर खण वापरत नाही. हे काश्मीरीमध्ये आहेत.
अच्छा, काश्मीरी वर्क मध्ये.
हे हकोबामध्ये आहेत.
आणि याच्यामध्ये कलर वगैरे मिळतील ना?
हो, सगळ्यामध्ये कलर आहेत.
अच्छा, ही हाकोबा मध्ये ना?
हे हकोबा आहे. हकोबाच्या बॅग्स तुम्हाला बाकी नाही मिळणार कुठेही, बाकीच्या मिळतात पण हकोबा नाही मिळणार.
अच्छा, आणि याच्यामध्ये पण कलर मिळतील
हकोबा हो. हे पॅचवर्क मध्ये आहे.
पॅचवर्क मध्ये.
ह्याला फ्रंट साईडला पॅचवर्क दिलेलं आहे, बॅक साईडला असं दिलंय, म्हणजे कशीही वापरू शकता म्हणजे तुम्ही. प्रत्येकाला वेगळं वेगळं हे आहे. ही परत पॅचवर्क मध्ये आहे, मोठी साईज आहे.
अच्छा, मोठी साईज आहे. आणि प्रत्येकामध्ये आपल्याला कलर वगैरे मिळून जातील ना?
आतमध्ये चेनचा खण असतो. हो, आतमध्ये चेनचा खण असतो, बॅक साईडला ब्लॅक मध्ये येते आणि अख्खा अखंड खण येतो.
अच्छा, आणि अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत या पर्स मध्ये, कलर्स वगैरे मिळतील तुम्हाला याच्यामध्ये.
मोठा बेस आहे. पिलो कव्हर्स आहेत आपल्याकडे छान.
पिलो कवर्स पण मिळतील ना? आणि पर्स मध्ये स्टार्टिंग रेंज काय आपल्याकडे?
फॅन्सी. ती काय ती हा 200 पासून पुढे 700 पर्यंत आहे.
200 पासून स्टार्टिंग आहे. अच्छा.